भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नांमुळेच करंजाडे परिसराचा विकास वेगाने होत असून विकासाची गंगा या परिसरात आल्याचे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी करंजाडेमध्ये होणाऱ्या महत्त्वाकांक्षी पुलाच्या आणि रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनावेळी काढले. पनवेल आणि करंजाडे हद्दीतील नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पनवेल महापालिकेच्या वतीने गाढी नदीवर बांधण्यात येणाऱ्या पन्नास कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी नवीन पुलाचे आणि सिडकोच्या माध्यमातून चौदा कोटी रुपयांच्या निधीतून करंजाडे सेक्टर एक ते सहा मधील अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले. या महत्त्वाच्या कामांच्या शुभारंभामुळे वाहतुकीमध्ये सुलभता येणार असून परिसराचा चेहरामोहरा बदलण्यास मदत होणार आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितले की, पनवेल महापालिकेच्या माध्यमातून करंजाडेच्या विकासाच्या दृष्टीने नवा अध्याय लिहिला जात आहे. त्यांनी करंजाडे आणि उलवे नोड पनवेल महापालिकेत समाविष्ट करण्यासाठी आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या पाठपुराव्याची माहिती दिली. मंत्रालयीन स्तरावर कागदपत्रांची पूर्तता पूर्ण होत असल्याने लवकरच करंजाडे नोड पनवेल महापालिकेला जोडला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. पुलाच्या माध्यमातून ही जोडणी सुरू होत असून हा महत्त्वाचा पूल लवकर पूर्ण व्हावा यासाठी आपण सर्वजण पाठपुरावा करू, असे आश्वासन त्यांनी दिले. तर आमदार महेश बालदी यांनी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे करंजाडे परिसराला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले असल्याचे नमूद केले. परिसरामध्ये अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा सुरू असून हा पूल पुढील अठरा महिन्यांमध्ये करंजाडेवासियांच्या सेवेत दाखल होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त करून करंजाडेवासियांची सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, अशी ग्वाही दिली. या सोहळ्यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, पनवेल दक्षिण मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, करंजाडे विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, ज्येष्ठ नेते सुभाष म्हात्रे, प्रकाश जितेकर, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, शहर अध्यक्ष संदेश पाटील, वडघर जिल्हा परिषद अध्यक्ष गजानन पाटील, पंचायत समिती अध्यक्ष समीर केणी, कुंडेवहाळ ग्रामपंचायतीचे सरपंच सदाशिव वास्कर, प्रकाश पाटील, मनखुश नाईक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
बघा, आज आपण म्हणतो करंजाडेवर विशेष प्रेम असणारे आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, त्यानंतर महेशजी बालदी साहेब यांच्या माध्यमातून ह्या कर्नाटकच्या विकासाचा झंझावात हा सुरूच राहिलेला आहे. एक आनंद वाटतोय.
की ज्या ज्या समस्या त्यांनी इथे ज्या ज्या समस्या होत्या सोडवायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. मग ती पाण्याची असो, आता पाण्याचा साहेब खरोखर हा प्रश्न बहुतांश मिटलेला आहे. फक्त एवढीच विनंती आहे, ज्यावेळेस कधी शटडाऊन असतो, कधी ब्रेकडाऊन असतो, त्यावेळेस थोडंसं आपलं लक्ष देणं गरजेचं आहे, की त्यावेळेस थोडंसं पाणी पुरवठा थोडंसं विचलित होतं आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की सेक्टर सहामध्ये एक जरा जी जी एस आर तयार केलं तर ती ही समस्या दूर होऊन जाईल. त्यानंतर आपल्याकडे एक आरफाची आरफायला एक टँक आहे, तर टँक ती तिकडे जर आपण ह्या काळात जर भरून ठेवली तर त्याने लोकांना त्या वेळचा विस्कळीत पाणीपुरवठा हा सुधार होऊन जाईल. म्हणून ती विनंती आपल्याला आहे. खरोखरच एक धडाडीचे आमदार आणि ज्यांनी विकासाची गंगा ह्या उरणमध्ये आणली असे महेशजी बालदी साहेब, त्यांच्या ह्या करंजाड्याच्या लोकांवर विश्व म्हणजे विश्वास तर आहेच आणि प्रेम पण तेवढेच आहेत, कारण प्रत्येक गोष्टीत सातत्याने ह्या विकासाचा या दृष्टिकोन ठेवून या करंजाड्याचा ते नेहमीच पाठपुरावा करत असतात. आपण समोर बघा असेल प्लॉट नंबर अठ्ठेचाळीस सेक्टर तीन एक भला मोठा गार्डनचं काम तिकडे सुरू आहे. काही दिवसातच लोकार्पण तिकडे होईल, ही सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. त्यानंतर आज इकडे स्मशानभूमीचं एक सुधारित एक साधारणपणे बत्तीस लाखाचं तिकडे एक जे काम सुरू आहे, म्हणजे तिथेही आपल्याला ज्या सर्व ज्या ज्या गरजा होत्या, ज्या उणीवा होत्या त्या सोडवायचं काम प्रामुख्याने त्या तिकडे एक सुरू केलेलं आहे. त्यानंतर आपण सगळ्यांना माहितीच आहे की करंजाड्यामध्ये जे जे आता भूमिपुत्र आहेत तर सगळेच सत्ता विकास संघ समितीच्या माध्यमातून साहेबांनी, जे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, आमदार महेश बालदी साहेब, दोघांनी सत्ता विकास संघाच्या माध्यमातून भूमिपुत्रांना न्याय दिलेला आहे. खरं भूमिपुत्राची आज जे जी मुलं आहेत ती खरं तिथे आज रुजू लागलेली आहेत आणि पुढेही त्याच्या ट्रेनिंग असतील किंवा त्या माध्यमातून पुढे ते काम करत आहेत. म्हणून या सगळ्यांना कुठेही कशाची कमतरता न होता त्यांनी हे यांचा उपक्रम सुरू ठेवलेला आहे.
खरोखर साहेब, आज करंजाड्यातले सर्व नागरिकांना आनंदाचा उत्सव आहे, कारण की नेहमी आमचे करंजाड्यातले सर्वसामान्य लोक आहेत, सकाळी किंवा संध्याकाळी जाताना जे ब्रिजवर ट्रॉफिक होते तेव्हा नेहमी मला कॉल येत असतो, सरपंच साहेब करंजाड्याचा विकास झाला, एक फक्त ब्रिजचं एक मागणी आहे, ती मागणी लवकरात लवकर व्हावी. मागच्या टायमाला आमदार साहेब मोठे शेठ रामशेठ ठाकूरनी सभेमध्ये सांगितलेलं का हा ब्रिज होणे गरजेचं आहे. त्या पाठपुराव्यानुसार दोन्ही आमदारांनी आज तो ब्रिजचा टेंडरही होऊन कामही लवकर चालू होणार. ही खरोखर सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्या करंजाड्यासाठी. साहेब, करंजाड्याचा विकास भरपूर झालेला आहे. साहेब, दोन दोन एक दोन हजार तेवीसला जेव्हा आपला ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तिथपासून आता अडीच वर्ष झाले. या अडीच वर्षात आपण टोटल बावन्न कोटीची कामं विकास कामं केली. ही फक्त आमदार महेश बालदी साहेब व आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यामुळे विकास कामं झाली. साहेब, पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता. जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा निवडून आलो त्या टायमाला पहिला प्रश्न होता पाण्याचा होता. आमदार साहेबांनी सांगितलं, मंगेश धीर घे, सर्व होईल, जेव्हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सॉल्व्ह करेल. साहेब, खरोखर आज लोक जनता मला बोलतात का मे महिन्यात जून महिन्यामध्ये पाण्याची कशी भास लागली नाही, पाणी सर्वांना चोवीस तास पाणी होता. हे काम हे भारतीय जनता पार्टीचं आहे. साहेब, करंजाड्यामध्ये रोड ही गेल्या वर्षी चौदा कोटीची रोड झालेली. चौदा कोटीची रोड झाल्यानंतर विरोधक बोलते आता चौदा कोटी झाली ना, आता पाच वर्षे तुम्हाला रोड होणार नाही आहे, पण आमदार साहेबांना सांगितलं, साहेब बोला अशीच लोक मंगेश पुढच्या वर्षीच अजून तेरा कोटीचा काढू. आणि आज तुम्ही बघता तेरा कोटीचा रोड एक ते सहा सेक्टरमध्ये आपण जे मेन रोड झालेले, अंतर्गत रोड राहिले तेही डांबरीकरण होतात. ही कामं आमदार साहेबांच्या मुळे माध्यमातून झालेली आहे. साहेब आत्ताच आपण ब्रिजचा जो काम करतो तो बावन्न कोटीचा आणि चौदा कोटी, म्हणजे अडीच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने एकशे चौदा कोटीची कामं आणलेली आहेत. ही ताकद आहे भारतीय जनता पार्टीची.
रामशेठच्या हस्ते आज भूमिपूजन सोहळा झाला आहे. हा पूल लवकरात लवकर पूर्ण होईल ही खात्री पनवेल तालुक्यातील दोन्ही प्रमुख ठेकेदारांनी आपल्याला तिकडे दिलेली आहे. त्याच्यामुळे हा ब्रिज लवकरात लवकर होईल हा सर्वप्रथम शब्द त्या ठिकाणी मिळाला आहे, याचा एक आनंद, अभिमान आणि गर्व आहे. शेठ, करंजाडे हे पनवेलला लागून असलेलं आणि या उरण मतदारसंघामध्ये असलेलं प्रमुख शहर बनत चाललंय. उलवे नोड नंतर करंजाड्याचं महत्त्व आता पुष्पक नोड वाढतंय. या ठिकाणी एअरपोर्ट चालू झाल्यानंतर या करंजाड्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. समस्या अनेक आहेत. आत्ताच रामेश्वरजींनी सांगितलं की पाणी प्रश्न. प्रशांत शेठ, तुम्ही सिडकोचे अध्यक्ष झालात, आपण पहिला जनता दरबार करंजाड्यात घेतला आणि सेक्टर सहामध्ये दुर्भिक्ष होतं. कर्णा शेठ, तुम्हाला माहिती आहे, तो प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह केला. ही तुमची मा-, मा-, मागणी रास्त आहे की या ठिकाणी पाण्याच्या जी एस आर पाहिजेत. म्हणजे एकदा तिकडे जर कुठेही रस्त्यात ब्रेकडाऊन झाला तर इथे दोन दिवस तो सायकल पूर्ववत पाणी पुरवठा होताना फार त्रास होतो आणि ही सर्व समस्या आपल्याला ज्ञात आहे. आणि त्या ठिकाणी दोन ठिकाणी आयडेंटिफाय पण जागा झालेल्या आहेत. एका ठिकाणी टाकीचं काम सुरू पण झालंय, दुसऱ्या टाकीचं काम लवकरच सुरू करायचंय. मी त्या एका, अ, सिडकोच्या पूर्ण आपण या कामांच्या मागे आहोत. त्याच्यानंतर तीन एकरचं गार्डन दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल. म्हणजे आता जिल्हा परिषदेची, अ, निवडणूक झाल्याबरोबर ते गार्डन उद्घाटनाला होईल. सेक्टर सहामध्ये सेक्टर सहामध्ये काही घरांचा विषय आहे, तो जर झाला तर सेक्टर सहा एक अजून मोठं डेव्हलप होऊ शकतं. प्रशांत शेठ त्या दिवशी सोबत होते एमडींकडे, मी त्यांनाही तो विषय सर्व समजून सांगितलंय. त्याच्यानंतर प्रशांत शेठ, ज्या प्रश्नाकरता तुम्ही आणि आम्ही दोघंही भांडलो की सिडकोच्या पूर्ण डेव्हलपमेंटमध्ये आदिवासींच्या घराचा विषयच त्यांनी घेतलेला नाही आहे. म्हणजे दरवेळेला आदिवासी घरं ही सिडको आम्ही तुम्ही सर्व येण्याच्या अगोदरपासून इथे आहेत. शंभर वर्षापूर्वीपासून असलेल्या आदिवासींच्या पुनर्वसनाची स्कीमच नाही आहे सिडकोकडे. आणि त्याचा पाठपुरावा प्रशांत शेटनी केला, उपोषण झालं, मग यंदा इथे अडतायत तर मग यांना हटवा, तिथून तिकडे पैसे द्या, तिथून तिथे हटवा. पण या सगळ्यांकरता मग आपण आत्ता नवरात्रीत जेव्हा फिरताना कर्णाशेटना कर्णाशेठ आम्ही सर्व फिरत असताना आम्हाला लक्षात आलं की एकूण आदिवासींची संख्या किती आहे करंजाड्यातल्या, तर फक्त शंभर आहे. आणि मग ही कन्सेप्ट लक्षात घेऊन जसं आपण इरसालवाडीचं केलं, जसं आपण आपट्यातल्या माडभुवनचं केलं, त्या धर्तीवर मी सिडकोत गेलो, त्यांना सांगितलं की फक्त अडीच एकर जागा, म्हणजे शंभर प्लॉट एक एक गुंठ्याचे जर आदिवासींना द्यायचे असतील तर जागा लागते किती, तर फक्त अडीच एकर जागा. अडीच एकर जागेमध्ये या इथला आमच्या इथला पारंपरिक तो कष्टकरी तुम्ही फक्त शंभर गुंठे जागा द्या, म्हणजे शंभर गुंठे त्यांना लागते तर पंधरा टक्के रस्ते, गटार, लाईट याच्याकरता केले तर एकशे पंधरा एकशे वीस गुंठे, म्हणजे तीन एकर जागेमध्ये या करंजाड्यातल्या एवढं उंद उंच शहर होणार आहे, एअरपोर्ट जवळ राहणार आहे. तो आदिवासी राहणार आहे कसा? तो त्या झोपडींमध्ये राहतो, कुड्याच्या घरात राहतो, हे कधी न शोभणार आहे. आणि हे पटवून दिलं मला आज या ठिकाणी आदिवासी मंत्री अशोक उईके साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करीन, आभार मानेन की हा प्रस्ताव मी त्यांना सांगितल्याबरोबर ते म्हणाले तुम्ही फक्त सिडकोकडून प्लॉट आणा, त्यांना घरकुलं देण्याची जबाबदारी राज्य शासनाची. आणि एक सुंदर शंभर गुंठ्याची प शंभर आदिवासी बांधवांची एक एक गुंठे जागा दिली, त्यांची कॉमन सेफ्टी टँक टॉयलेटच्या बांधल्या, तर त्यांनाही एकविसाव्या शतकामध्ये आपल्यासारखं त्यांनी शेजारी टॉवर बघायचं आणि स्वतः कुड्याच्या घरात राहणं हे आपल्यालाही न शोभणार आहे. आणि आपण जर त्यांचं प्रतिनिधित्व करत असू कुठल्याही स्टेजवर तरी पण ते अशोभनीय काम होतं. करंजाड्यामध्ये आज जसा पुलाचा आनंद आहे, जसा रस्ते बनतायत त्याचा आनंद आहे, जसा पाणी पुरवठा होतोय त्याचा आनंद आहे, तसाही मला त्या आदिवासींचा प्रश्न सुटत आलाय याचाही आनंद तेवढाच आहे, हे मी अभिमान आणि गर्वाने सांगतो.
मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व करंजाडेवासियांचं मनापासून अभिनंदन करतो की करंजाडेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पनवेल महापालिकेच्या माध्यमातून एक नवा अध्याय आज या ठिकाणी लिहिला जातोय, त्याबद्दल पनवेल महापालिकेचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावानं हा नवा विमानतळ या ठिकाणी व्हायचा आहे, सुरू व्हायचा आहे आणि या विमानतळाचं उद्घाटन झाल्यापासून या सगळ्या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून नव्या घडामोडी वेगानं घडायला लागलेल्या आहेत आणि या परिसराची विकासाची गरज ही लक्षात घेऊन त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं ही आपल्या सगळ्यांची, विशेषत्वानं जे राजकीय क्षेत्रात आहेत, समाजाचं नेतृत्व करतायत, अशा सगळ्यांची जबाबदारी आहे, ती या व्यासपीठाची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे या अनुषंगानं पुढाकार घेत असताना या ठिकाणी सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब असतील, यांनी सातत्यानं या ठिकाणी होणारी ही वाहतुकीची कोंडी याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला काही ना काहीतरी चिंता व्यक्त केली, सूचना केल्या, त्याच्यावरती मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आमदार महेश बालदीजी यांनी आपल्या महापालिकेचे आयुक्त सन्माननीय मंगेश चितळे साहेब यांच्याकडे या संदर्भातला पाठपुरावा केला. आणि खरं तर करंजाडे नोड असू द्या किंवा उलवा नोड असू द्या, हा सगळाच परिसर या पनवेल महापालिकेच्या मध्ये समाविष्ट झाला पाहिजे. याच्यासाठी आमदार महेश बालदीजी यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. मंत्रालय स्तरावरतून या संदर्भामध्ये सर्व पद्धतीच्या कागदपत्रांच्या पूर्तता या पूर्ण होत आहेत आणि तेवढ्यामध्ये या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या आणि त्यामुळे ही प्रक्रिया आता तात्पुरती थांबली आहे. पण लवकरच करंजाडे नोड हे पनवेल महापालिकेला जोडलं जाणार आहे आणि ते जोडलं जाण्याची सुरुवात या पुलाच्या माध्यमातून एका अर्थानं होते आहे. हे आपल्या सगळ्यांचंच एका अर्थानं आनंदाचं असं आज या ठिकाणी स्थान आहे. आणि म्हणूनच या सगळ्या परिसरामध्ये सिडकोनं केलेला विकास आमदार महेश बालदीजी यांनी सांगितलं आपल्याला की कशा पद्धतीनं सिडको बऱ्याचशा ठिकाणी आरक्षणं ठेवते, सार्वजनिक सोयीसुविधांची आरक्षणं ठेवते, पण त्यांचा विकासच होत नाही. जेव्हा पनवेल महापालिकेची मागणी ही आपण करत होतो, भारतीय जनता पार्टी करत होती, त्यावेळेला याचं कारण मुख्यतः तेच होतं की केवळ आरक्षण कागदावरती आहेत, प्रत्यक्ष त्यांचा विकास होत नाही. सातत्यानं मानगुटीवर बसून राहावं लागतं, त्यावेळेला वीस तीस टक्के या आरक्षणाचा विकास सुरू होतो. मग पुन्हा आणखीन त्याच्यानंतर पुढच्या मागे लागायचं, अक्षरशः याच्यासाठी घाम गाळावं लागतं, रक्त आटवावं लागतं, पण ही कामं पूर्ण होत नाहीत. पण आज महापालिका आपण पाहतोय की महापालिकेच्या स्थापनेला नऊ वर्ष पूर्ण झाली, पण प्रत्येक शहरामध्ये बगीचे असतील, मैदानं असतील, त्याचबरोबरीनं सार्वजनिक सोयीसुविधा आहेत, सामाजिक सभागृह आहेत, या प्रत्येकाच्या विकासाला सुरुवात झाली. कुठे हॉकर मार्केट होत आहेत, कुठे मच्छी मार्केट होत आहेत, कुठे भाजी मार्केट होत आहेत, सर्व सुविधा सुविधा या आता पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये होत आहेत. आत्ताचा हा पूल देखील सिडकोची हद्द आणि महापालिकेची हद्द यांना जोडतोय. सिडकोच्याकडे सुद्धा या ठिकाणी पाठपुरावा केला होता, पण सिडकोच्या माध्यमातून होणारा कामाचा पाठपुरावा स्पीड हा पाहता आता याला पनवेल महापालिकेनंच पुढाकार घेतला पाहिजे, यासाठी महेश बालदीजी यांनी आग्रह धरला आणि महेश शेठ तुमच्या आग्रहामुळंच या ठिकाणी पनवेल महापालिकेनं याला संमती दर्शवली. कारण उद्याच्या काळामध्ये हा सगळा परिसर जर महापालिकेच्या अंतर्गत यायचा आहे, महापालिकेची याही बाजूला या ठिकाणी जागा आहे आणि त्यामुळे या महापालिकेला निश्चितपणानं या सगळ्या परिसरांच्या वाहतुकीचा जो भाग आता रोज करंजाडेतली वाहतूक पनवेल शहरातूनच ओलांडून रेल्वे स्टेशनकडे जाते, तेव्हा महापालिका आज जरी इथं प्रत्यक्षरित्या नसली तरी ही सगळी वाहतूक याचं नियोजन करणं ही सुद्धा पालिकेची जबाबदारी आहे आणि म्हणून ही जबाबदारी स्वीकारून पालिकेनं या पुलाच्या कामाला सुरुवात करायचं ठरवलंय. लवकरच या पुलाच्या कामाला सुरुवात होईल. महेश शेठ यांनी उल्लेख केला की दोन ठेकेदारांनी या ठिकाणी लवकर काम होईल याचा महेश शेठ तुम्ही शब्द दिलात.
तुम्ही शब्द दिलात की दोन ठेकेदारांनी शब्द दिलाय, ते दोन ठेकेदार कोणी माहिती नाही, पण मंचाच्या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून याचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पाठपुरावा करू. उत्तम दर्जाचा पूल हा लवकरात लवकर त-, तयार व्हावा आणि त्यातून करंजाडेवासियांची दैनंदिन अव-, अडचणींच्या मधून सुटका व्हावी इतकीच अपेक्षा आपल्या सर्वांची आहे आणि ती आजच्या या कामातून पूर्ण होते आहे. याशिवाय करंजाड्यामधल्या एक ते सहा सेक्टरच्या सर्व अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाचं चौदा कोटीचं काम याचंही आज या ठिकाणी ऑनलाईन असं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. या सर्व कामांच्या बद्दल सर्व करंजाडेवासियांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आजचा हा कार्यक्रम अतिशय आनंदाचा कार्यक्रम आहे. एका मोठ्या कामाला सुरुवात होत आहे आणि भाषणं ऐकायला सुरुवात झाली तर मला आनंद वाटला. पहिल्यांदा बोलले माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आणि नंतर बोलले आत्ताचे सरपंच मंगेश शेलार. दोघांनी आनंद व्यक्त केला की आमचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ सुटला, किरकोळ गोष्टी आहेत फक्त, बाकी त्यांना या उन्हाळ्यात पाण्याचं हे झालं नाही. फार मोठं हा आनंदाचा गोष्ट आहे की सरपंच, माजी सरपंच कित्येक वर्षानंतर पाण्याच्या बाबतीत समाधानी दिसले आणि त्यांनी आनंद व्यक्त केला. म्हणजे तसं पाहायला गेलं पाणी ही गोष्ट अशी आहे की अजून पनवेल महापालिकेत काही ठिकाणी भरपूर अडतायत, ओरडतायत. तुम्ही मा पनवेल महापालिकेत यायचं आहे तर त्याच्या अगोदरच तुमचा प्रश्न तो सुटलेला आहे, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात. ते अशा पद्धतीनं पाहायला गेलं कारण तुम्हाला दोन दोन आमदार मिळाले, एक पनवेलचा आणि दुसरा उरणचा. पनवेलला लागूनच आपली गाडी नदी आहे ना, आणि पनवेलला लागूनच करंजाडे आहे. तर पलीकडच्या बाजूला पनवेल आणि इकडच्या बाजूला उरण मतदारसंघ. तालुका आपला पनवेल आहे पण मतदारसंघ उरण आहे. तर ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला दोन दोन आमदार मिळाले आणि दोघेही करंजाडे बाबतीत जा जास्त ॲक्टिव्ह आहेत. कारण त्यांनी सांगितलं की ह्या ट्रॅफिकबद्दल मी अनेक वेळा बोललो आहे त्यांच्याशी, विचारमेंट केलं आणि करतोय म्हणून आम्हाला गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये ऐकायला मिळत होतं. पण आता अचानक ही बातमी ऐकली की आज भूमिपूजन सोहळा आहे, म्हटलं मला अतिशय आनंद झाला. म्हणजे सगळ्यांना तुम्हाला जितका आनंद झाला असेल ना त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला झाला. त्यामध्ये आणखीन एक चांगली गोष्ट झाली त्याच्या अगोदरच की मंगेश शेलारांनी ह्या करंजाडे वडघरच्या मध्यंतरी जी ट्रॅफिक होत होती ना, त्या लोकांना जरा बाजूला हलवलं, अतिक्रमण हटवलं.
काही जरी झालं तरी एक गोष्ट नक्कीच, रस्ते रुंद होतात पण हातगाड्या बाकी काय सर्व विक भाजी विक्रेते अमुक तमुक भाजी पाहिजे आपल्याला बरोबर मैदानात दुकान थाटली तर आम्ही काय कोणी बोलणार नाही, पण हे रस्ते मात्र मोकळे राहणं हे अतिशय गरज आहे, नाहीतर फार क पंचायत होत असते. आणि तशा दृष्टीनं ते सुद्धा मी अगदी जाणीवपूर्वक मला कोणी न सांगताना जेव्हा समजलं की सरपंचानी ही कार्यवाही केली तर मंगेश शेलारला फोन करून अभिनंदन केलं की मंगेश अभिनंदन तुझं. म्हणजे कशाबद्दल अभिनंदन? म्हटलं रस्ता मोकळा केलास त्याबद्दल. शेवटी चांगली कामं जर होत असतील तर त्याच्याकरता आपल्याला जो काम करेल त्याला धन्यवाद द्यायला पाहिजेल आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एक एक कामाकडं आपण आता तर आता काय झालं करंजाडे आता अ आणि ब राहिलं नाही, आता सगळं एक झालं आहे. काय किरकोळ कुठंतरी असेल इकडं तिकडं, पण बाकी जसं आलं तर अ आणि ब एक झाल्यानंतर मग त्याच्यामुळं या कामांना गती येते. आणि त्या स्पीड जो आहे तो आपले पनवेल उरणचे आमदार, विशेष करून उरणचे, कारण मतदारसंघ आपल्याला मत उरण मतदारसंघात देतोय, बरोबर आहे ना? पनवेल आपल्या बाजूला जोर द्यायला आहे आणि बाजूला आपलं मात्र उरण मतदारसंघ आहे. तर महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर हे त्या दृष्टीने दोघेही जोरानं कामाला लागलेत. आता अजून थोडं इतकं जरी झालं तर काही गोष्टी बाकीच आहेत. तुमचं अभिनंदन आम्ही करूच. आपल्याला मला बोलता बोलता मला दिसायला लागलं करंजाडे किती मोठं झालं. करंजाड्यामध्ये मी येत होतो त्या देवळामध्ये आणि इथं तिथं का हो काय कार्यक्रम होते, मला आतला रस्ता दाखवतील, कधी समाज मंदिरात काहीतरी चालले दाखवतील. आणि आता बघतोय तर मान वरती केली तर टोपी पडेल इतक्या मोठमोठ्या इमारती झाल्यात. म्हणजे तसं पाहायला गेलं तर चांगलं झालं, सोयीसुविधा पण मिळायला लागल्यात. अजून आपल्याला सोयीसुविधा पाहिजे आहेत. पाण्याची झाली, रस्त्याची झाली, बघा ना एका मिनिटात पन्नास कोटी रुपयाचं ब्रिज होतोय. म्हटलं पन्नास कोटीचं ब्रिज आणणं काही बारीक गोष्ट नाही. पूर्वी पाच कोटीचं मिळत नव्हतं. ग्रामपंचायत होते ना आपल्याला, तर दहा वीस लाखाचंच काम होत होतं, कोटीमधले नव्हतं. पण आता म्हणे चौदा कोटीचे अंतर्गत रस्ते, म्हणजे करंजाड्यामध्ये चौदा कोटीचे अंतर्गत रस्ते, हे सर्व त्यामुळं विकासाची गंगा इथं आली आणि भारतीय जनता पक्षानं त्याच्यामध्ये जोर लावला आहे तो अतिशय मोठा असा जोर आहे. मोदींपासून फडणवीस साहेबांपासून प्राईम मिनिस्टर आणि मुख्यमंत्रीसुद्धा याच्या पाठीमागे आहेत. आणि हे दोन आमदार सारखे मंत्रालयात असतात, हे राहिले काम ते राहिले काम, हे करून तिथे त्यांच्याकडनं काम करून घेत असतात आणि त्याच्यामुळं ह्या विभागाला आपल्याला जोर आला आहे.